आगामी स्वराज्य संस्थांच्या खामकर यांच्यासह अनेक पदाधिकारींनी मंगळवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे बुधवारी आणखी एका सहकार्याने अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना मोठा धक्का बसला आहे ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या कार्यालयात झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षांचे ठाणेश्वर जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला उपमुख्यमंत्री पवार यांनी नव्याने पक्षात दाखल झालेल्या सुहास देसाई आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं स्वागत करत भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे शहर अध्यक्ष नजीम मुल्ला आणि मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे उपस्थित होते भूषण देसाई विशाल वाळके महेंद्र मोरे पियुष स्वप्निल भोसले अंकुश सक्पार गौरव देसाई सरकार असं कुणालाच पाठबळ करत नाही देत नाही कुठलंच सरकारला ज्याचं सरकार आजपर्यंत महाराष्ट्रात आहे कुठल्या सरकारला वाटणार आहे की अशा पद्धतीच्या वक्तव्य करत असताना असं पाठबळ द्यावं आम्ही तीन पक्ष मिळून सरकार चालू प्रमुख पक्ष भाजप भाजपमध्ये जर कुणी काही वेगळ्या प्रकारचं वक्तव्य केलं तर <laughs> त्याची नोंद ही देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि रवींद्र चव्हाण साहेबांनी घेतली पाहिजे संघटनेचे प्रमुख म्हणून रवींद्रजी आणि इकडं म्हणून देवेंद्रजी पक्षाचे प्रमुख विधिमंडळाचे नेते म्हणून शिवसेनेच्या कोणी वक्तव्य वे केलं तर त्याची नोंद एकनाथरावांनी घेतली पाहिजे शिंदेसाहेबांनी राष्ट्रवादीत केलं तर मी सुनील तटकरे आम्ही लोकांनी ती घेतली पाहिजे आणि तशा पद्धतीनं आम्ही घेतो आणि मागेही असंच वक्तव्य त्यांच्याबद्दल आलं असताना आपल्याला आठवत असेल देवेंद्र फडणवीस साहेबांनी का काही भूमिका मांडलेली होती पण असल्या गोष्टी कधी आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इतके वर्ष झाली स्वर्गीय यशवंतराव चव्हाणसाहेब असतील वसंतदा असतील वसंतराव नाईक असतील पवार साहेब असतील किंवा त्याच्या मध्ये विलासराव देशमुख सुशील कुमार शिंदे अनेक बातमीवर राज्याला नेतृत्व देऊन गेले साहेब असतील शिवाजीराणी नेंडेकर बाबासाहेब भोसले खूप जणांची नावं घेता येतील परंतु म्हणूनच मी सुरुवातीला पत्रकार मित्रांनो म्हणलो की सुसंस्कृतपणा हा कसा राजकारणामध्ये सांभाळायचा असतो टिकवायचा असतो आणि त्यावेळेस तर एकतर्फी काँग्रेसची राजवट होती पण चव्हाणसाहेब कसे सगळ्यांना एक, एक साहित्य कला क्रीडा संस्कृती या सगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना आदाराने वागवायची विरोधकांना पण वागवायची वागवायचे ही परंपरा आहे आणि राजकीय जीवनात काम करत असणारे आमच्यासहित माझ्या सहित सगळ्यांनी ही परंपरा जपली पाहिजे अशी माझी पण अपेक्षा माझी विनंती